सर, आजचा कसा रिस्पॉन्स राहिला तुमच्या प्रभागातून वोटिंगसाठी?
वार्ड क्रमांक त्रेसष्ट सेक्टर सतरा सेक्टर एक दोन या प्रभागातून मतदानाचा चांगला प्रवाह आहे. जवळजवळ एक अर्ध्या तासापूर्वी चाळीस टक्के वोट वोटिंग झालेलं होतं आणि माझा अंदाज आहे पन्नास टक्के वोटिंग या सेक्टर सतरामध्ये होतील. साधारणतः नऊ हजार सहाशे सातशे वोटिंग आहे टोटल, त्यापैकी साडेचार ते पाच हजार वोटिंग होईल या ठिकाणी.
अ, एकंदरीतच नरेंद्र मोदी यांना पं पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठीचा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे मुख्य. त्यासाठी नरेश म्हस्केंना विजयी करण्यासाठी जे तुम्ही निवडणुका प्रचार केला, त्या संदर्भात तुमच्या या वोटिंग डेच्या आजच्या दिवशी काही फरक जाणवतोय?
चांगल्या प्रकारे फरक जाणवतो आहे, कारण वार्ड क्रमांक त्रेसष्टमधून नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे आणि नरेश म्हस्केंना वोट म्हणजे पंतप्रधान मोदी साहेबांना वोट अशा पद्धतीनं आम्ही प्रचार केला गेले दोन चार दिवसामध्ये. त्या प्रचाराच्यामुळे सेक्टर सतराचा चांगला प्रतिसाद होता आणि म्हणून सकाळपासून काही बूथवरती सकाळपासून नवी मुंबई हायस्कूलमध्ये लाईन लागलेली आहे.
अ, साधारण एका एक ते दीड तास राहिलेले आहे आता, तरी नागरिकांना काय आवाहन कराल वोटिंगचा जास्तीत जास्त होण्यासाठी करण्यासाठी?
मी माझ्या वार्डातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आता दीड तास राहिलेला आहे, तर एखाद्याने कोणी वोट केलं नसेल आणि आपण घरी असाल तरीसुद्धा वोट करण्यासाठी सर्वांनी यावं अशी माझी विनंती असेल.